नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे वळिवडेमधून. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून महर्षी पतंजली योग आणि संशोधन फाउंडेशन कोल्हापूरतर्फे हरित योग या सिग्नेचर उपक्रमाच्या आयोजनातून एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हा उपक्रम राबविण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून वळिवडे इथल्या योग साधकांनी दिनांक 18 जून ते 21 जून दरम्यान विविध उपक्रम राबवले. करवीर तालुक्यातील वळिवडे इथल्या महर्षी पतंजली योग व संशोधन संस्था वळिवडे कोल्हापूर यांच्या वतीने 11वा आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयुष मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली साजऱ्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिन 2025च्या निमित्ताने हरित योग या सिग्नेचर उपक्रमाअंतर्गत एक आठवडा अगोदर अनेक योग उपक्रमांचे 18 जून ते 21 जून 2025च्या दरम्यान यशस्वी आयोजन करण्यात आले. यावर्षी एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हा उपक्रम होता. यामध्ये हरित योग उपक्रम योग साधना, संस्कृती आणि पर्यावरण संवेदनशीलता यांचा समन्वय साधणारा अभिनव प्रयत्न ठरला. वैयक्तिक आरोग्याबरोबरच सामाजिक व पर्यावरणीय आरोग्य यावरही योगाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. या उपक्रमात 1000हून अधिक योग साधक, विद्यार्थी व स्वयंसेवकांनी सहभाग घेतला आहे. आज योग संगम कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये अनिल पंढरे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गांधीनगरमधील स्वामी देवप्रकाश सांस्कृतिक भवनमध्ये संपन्न झाला. त्याचबरोबर योग ट्रेकिंगमध्ये शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथल्या डोंगरामध्ये वृक्षारोपणासह योग साधना करण्यात आली. प्राकृतिक व ऐतिहासिक स्थळी योगसत्रमध्ये खिद्रापूर इथल्या प्राचीन कोपेश्वर मंदिर परिसरात योग साधना करण्यात आली. हरित योग उपक्रमाने एक पृथ्वी एक आरोग्य या संकल्पनेला समर्पित राहून योग, आरोग्य, पर्यावरण आणि समाज यांचा सुरेख संगम साधला आहे. शिवसिद्ध न्यूजसाठी वळिवडेहून प्रकाश दळवी.